हाय गाईस, श्री स्वामी समर्थ. समर्थांची कृपा, तुमची लाडकी गौरी. तर आजचा तुम्ही माझं टायटल बघितलंच असेल. आज मी एकदम सिंपल वाटाणा भात करणार आहे. तर बघूया आपण वाटाणा भात. आणि मला असं सांगायचं आहे, आज ॲक्च्युली कसं आहे, मी एवढा छोटासा बेत का ठेवला आहे, मिस्टरांना माझ्या वेळ होणार आहे आज ऑफिसवरून येण्यासाठी. तर मग मी विचार केला आणि ते मला बोलले, अगं चपाती खाऊन खाऊन मला आता फार कंटाळा आला आहे, रोज डब्याला भाजी चपाती भाजी चपाती. तर आज तू <clears throat> वाटाणा भात किंवा असं काहीतरी खिचडी असं सिंपल बनव. तर मी असा विचार केला, त्याला यायला उशीर होणार आहे, तर मग थोडंसं उशिरा बनवते. आणि घरात आजी आहे, तर आजी बोलली की मला चालेल. तर आजी बोलल्या मला चालेल, मला काय एवढीशी भूक नाही आहे. तर मी बोलली ठीक आहे. आणि प्रिन्स असं झालं आहे, प्रिन्सनी त्याच्या आजीला सांगितलं मला आता मॅगीच खायची आजी. तर मग त्याच्या आजीने त्याला मॅगी बनवून दिली. मी हळदी कुंकाला गेलेली तोपर्यंत आजीचा आणि नातवाचा बेत झालेला आहे मॅगी खाऊन. तर आता तो बोलला मम्मा मला पण थोडा उशिरा हवा आहे जेवायला. तर मी बोलली ठीक आहे, मग आपण गरम बनवूया आणि खाऊया. तर ते बोलले ठीक आहे, तू मम्मा हळदी कुंकाला जाऊन ये. तर सासूबाई मला बोलतात अगं हळदी कुंकाला जा, सगळे लोक येत आहेत सांगायला, जरा जाऊन ये. तर मी ॲक्च्युली असं नाही, मी जाते हळदी कुंकाला, पण काही असतं, काही आपले प्रॉब्लेम असतात लेडीजचे, तर मग आपल्याला जाण्यासारखं नसतं, त्याच्यामुळे मग मी जात नाही. तर आज त्या बोला बोलल्या की जा आता जाऊन ये सगळ्यांकडे हळदी कुंकाला. तर मी गेलेले हळदी कुंकाला आणि अशा प्रकारे मी हळदी कुंकावरून सगळीकडनं जाऊन आलेली आहे. छान छान असे मला सगळ्यांनी वाण दिलेला आहे, छान अशी मजा गेली. पण ॲक्च्युली कसं मी मोबाईल घेऊन गेली नव्हती म्हणून मी कुठे व्हिडिओ काढू शकली नाही. तर तुम्ही आता जे मी सांगतेय त्याच्यावरच मला आता हे करावं लागेल, कारण की मला तुम्हाला सांगण्यापेक्षा दाखवायला खूप आवडतं माझी लाईफस्टाईल. तर अशा प्रकारे मी आता वाटाणा भात करणार आहे आणि अळूवडीची अळूवडी ते रेडी आहे, फक्त फ्राय करायची आहे. आणि लेक माझा आता खेळतोय त्याच्या फ्रेंडसोबत. तर मी आता सुरुवात करते वाटाणा भात करायला. तर गाईज वाजले आहेत दहा, बघू शकता. तर मग आपण भेटूया वाटाणा भात करताना. तर चला गाईज मग वाटाणा भात बनवूया. आज ॲक्च्युली माझी तब्येत पण ठीक नाही आहे, तर मिस्टरांचा फोन आला की तू गौरी खरंच काय करत जास्त बसू नकोस, नॉर्मल शॉर्टकट जे होईल तेच कर आणि तुला बरं वाटत असेल तर कर, नाही तर मग बाहेरून ऑर्डर कर. तर गाईज तुम्हाला तर माहिती आहे मला तुम्हाला भेटायचं असतं, म्हणून मी बाहेरून मागवण्याचा इग्नोर करते, बाहेरून मी मागवायला नाही बघत, कारण की काय मला तुमच्यावर बोलल्यावरती खूप फार भारी वाटतं. आणि समर्थांनी जर मला एनर्जी दिलेली आहे तर मग मी का बाहेरून ऑर्डर करू? थोडंसं का आणि छोटंसं का असं आपण शॉर्टकट बनवू शकतो. आणि असं तर नाही की मी पा एकदमच आजारी आहे, मला सर्दी झाली आहे आणि खोकला येतोय, ठीक आहे, ते पण माझ्या कारणामुळे झालेली आहे सर्दी. ती सर्दी होण्याचं कारण असं आहे की मी आईस्क्रीम खाल्ली, गोळा खाल्ला, सगळं असं भेसळ खाल्ल्यामुळे हा प्रकार सगळा झालेला आहे. तर मग काय ठीक आहे ना, श्री स्वामी समर्थ बोलायचं आणि पुढे चालायचं. श्री स्वामी समर्थ. तर चला मग, तर चला मग करूया आपण वाटाणा राईस. या तर हा आहे आपला मसाला, लाल तिखट, धना पावडर, हळद, गरम मसाला. मला हे मसाले लागतातच, मी जास्त करून घरगुतीच सगळं यूज करते. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे, हा आपला अख्खा मसाला आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, कांदा, टोमॅटो मस्तपैकी उभा चिरलेला आहे आणि हा वाटाणा बटाटा आणि हे राईस धुतलेले आहेत. राईस इंग्लिशमध्ये का बोलायचं, आपण मराठी आहोत यार. तर तांदूळ मी धुवून ठेवलेले आहेत. तर मग अशा प्रकारे करूया आपण वाटाणा भात. तर या मग
एक सांगाल का तुम्ही आज एवढे एक्साइटेड का आहात?
मी अशी एक्साइट का आहे माहिती आहे का, कारण की मी धन्य आहे, मला माझ्या मम्मी पप्पांनी जन्माला घातलं. मी धन्य आहे की मला माझ्या मम्मी पप्पांनी जन्माला घातलं आणि स्वामींचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे, म्हणून मला तुमच्यासारखी प्रेमळ माणसं मिळाली. खरंच मी माझ्या मम्मी पप्पांची आणि स्वामींची खूप आभारी आहे की त्यांनी मला मम्मी पप्पांनी मला हे जग दाखवलं आणि देवाने मला ह्या जगामध्ये कसं राहायचं, कसं चालायचं हे मी त्यांच्याकडनं शिकली. माणसांकडनं शिकण्यापेक्षा माणसं काहीतरी विचित्र शिकवतात, देवाकडनं शिकल्यावरती काहीतरी चांगलं शिकायला मिळतं. म्हणून मी असं ठरवलंय की फक्त देवाचं ऐकायचं. देवाचं ऐकायचं म्हणजे काय, देव असं काही येऊन आपल्याला सांगत नाही की हे कर ते कर. तुमची श्रद्धा पाहिजे. श्रद्धा असली ना की तुम्ही दगडातही देव बघाल. फक्त आपल्याला महत्वाचं आहे आपली श्रद्धा. ती श्रद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. तर मी खरंच समर्थांमुळे मला तुमच्यासारखी प्रेमळ अशी जीव लावणारी माणसं मिळालेली आहेत. तर गाईज चला मग पुन्हा एकदा आपण राईसकडे होऊया. नो राईस, फक्त आपला वाटाणा भात. तर चलो गॅस चालू केला. आज ऍक्च्युली मी खूप एक्साइटमेंट आहे म्हणून मी बोलतच राहणार आहे, कारण की मला जाम काल गाईज मला तुम्हाला हे सांगायचंय, काल आहे ना मी हे केलेलं ना कोळंबी बटाटा, तर त्याच्यामध्ये ॲक्च्युली थोडंसं तेल जास्त झालं. ॲक्च्युली मी जेव्हा वाटण करते तेव्हा मी त्याच्यात पण तेल घालते. जेव्हा मी त्यांना त्या फोडणीला तेव्हा पण तेल होतं आणि त्या ते जेव्हा आपण ती ग्रेव्ही तर ते तेल सुटतं. तर तेल हा तेल हा तेल कालच्या ह्याच्यामध्ये जरासं जास्त झालं होतं. तर माझे मिस्टर बोलले, बाई तेलाचा डबा आपल्याला संपवायचा नाही, जरा कमी टाका.
व्हिडिओ बघितली.
तर मी बोलली हो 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 कमी टाकते, हो कमी टाकते, जरा समजा ना. असं बोलता बोलता थोडंसं होतं हो जरा कमी जास्त, मी पण माणूसच आहे हो, चुक्या तर होणार ना, माणसाकडे ना म्हणून कोणाकडून. तर चला, नवरोबालासाठी आज बनवणार आहे मी वाटाणा भात. तो आता अगोदर मी टाकते हा आपला अख्खा मसाला. आणि नेहमीचा प्रकार आज होणार नाही, कारण की आज मी व्यवस्थित कुकर असा जरा छानपैकी हे केलाय, पाणी त्याचं काढलेलं आहे, त्याच्यामुळे आज तसं होणार नाही. तर तुम्ही बघू शकता आपले मसाले हे मी त्याच्यात टाकलेले आहेत, अख्खा मसाला. ॲक्च्युली हा अख्खा मसाला टाकला की जरा त्याची टेस्ट छान येते. आपलं तेल जास्त गरम झालेलं आहे. तर आता आपण सॉरी कांदा टाकायचा आहे. आता हा कांदा मी छानपैकी असं मस्तपैकी जरा हलवा, उभा चिरलेला कांदा आहे तो खाताना जरा राईस बरोबर तो जरा लागला तर छान लागतो, म्हणून मी बारीक नाही चिरलाय. मी कांदा हा राईस करताना उभा चिरते. जसं आपण बिर्याणी बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये कसा कांदा आपण उभा चिरून टाकतो, तसं आपण नॉर्मल जरी वाटाणा भात बनवत असलो तर त्याच्यामध्ये उभा का कांदा टोमॅटो टाकला की तो टेस्टला छान लागतो जिभेखाली आल्यावरती. सगळंच मेल्ट करून नाही ना होणार, म्हणजे बारीक कापून, म्हणून मी तो थोडासा असा लांब लांबच कापते. तर जरा आपलं हे होऊ दे थोडंसं लाल आणि थोडंसं मेल्ट, तर आपण तोपर्यंत मारूया तुमच्या बरोबर गप्पा. तर पहिली गोष्ट तुमच्या सगळ्यांना thank you so much. का? कारण की आज आहे गणपती बाप्पांचा आपला वाढदिवस. तर मला तुमच्या सगळ्यांच्या घरी येऊन बोलायचं आहे. भले मी तुमच्याबरोबर कॉन्टॅक्टमधून, मोबाईलच्या कॉन्टॅक्टमधून किंवा टी व्हीच्या कॉन्टॅक्टमधून बोलणार आहे, तर मी तुमच्या सगळ्यांना सांगते गणपती बाप्पा.
मोरया.
तर असा आजचा गणपतीचा दिवस आहे, गणपती बाप्पाचा आपला. आज आपला बाप्पा खूप जणांच्या घरी आलेला आहे. आज आपले बाप्पा आपल्याला छान छान असे घरात सगळ्यांच्या मोदक बनवलेले आहेत. छान छान बाप्पांनी सगळ्यांना आशीर्वाद दिलेला आहे. छान छान गणपती बाप्पाकडे सगळ्यांनी कोणाचं सुख, कोणाचं दुःख, तर कोणाला काय हवंय, कोणाला काय नको आहे, हे सगळं शेअर केलं असेल. तर गणपती बाप्पा आज आलेले आहे, त्यांच्या आनंदाचा दिवस आहे, म्हणून आपण त्यांना आपल्याकडे जसं आपण बोलतो ना आज वा वाढदिवस आहे तर पार्टी तर झालीच पाहिजे. तसं आज ज्यांच्या घरी गणपती आहे त्यांच्याकडे आपल्याला पार्टी आहे बाप्पाच्या जेवणाच्या मोदकाची. तर चला मग का बसलायत मोदक खायला, गणपती बाप्पा मोरया. तर ऍक्च्युली मी माझी तिकडे बोलण्याची हे का थांबवली, कारण की आहे ना नॉनस्टॉप मी बोलली आणि मी वरती हळदी कुंकाला गेली ना त्या ज्या काकींकडे, त्या काकी सुद्धा गौरी खूप दिवसानंतर आलीस. ही आपली अद्रक लसूणची पेस्ट आहे, ती मी त्याच्यामध्ये ऍड केली आहे. तर त्या काकी मला बोलत होत्या की गौरी खूप दिवसांनी आली. अगं हो. तर त्या दुसऱ्या काकी होत्या माझ्याबरोबर, त्या बोलल्या त्यांना कुठे टाइम असतो, त्यांचा शेड्यूल बिझी आहे आणि आल्या की मग घरी त्यांना रेसिपी वगैरे बनवायची असते, त्यांचा चॅनल आहे. तर त्या बोलल्या हो हो त्या चॅनलचं तर काय सांगू नको, मला माहिती आहे, मी पहिलंच आहे गौरीला सबस्क्राईब केलेलं आहे. तर मी बोलली thank you वहिनी, thank you so much. आणि त्या बोलल्या की गौरी तू खरंच एवढा मी तुझ्या असं ऐकलं होतं तुझ्याबद्दल की गौरीचा ज्या वेळेस उपवास असतो तेव्हा गौरीच्या घरी पंचपक्वान असतं, पण मी खरंच तुझा चॅनल आता बघते ना तर खरंच त्याच्यामध्ये पंचपक्वान असतं. एक मिनिट,
वरती कधी जायचं?
जेवायला नाही आपण घरी बनवतोय ना, मग आपण जेवायला नाही जायचं बाळा, पप्पा आल्यावर आपण घरी जेवायचं.
का?
चलो जा खेळ जा. तर आनंद आहे, मी बोलली ना तुम्हाला बाप्पाचा आपला आज आपल्याला बाप्पाचा महाप्रसाद ऍक्च्युली आमच्या टॅरेसवरती आहे. तर माझ्या लेखाचं असं होतं की मम्मा आपण जायचं कधी, पण आता काय मी घरी बनवलेलं आहे तर सगळेच कसं जाणार, घरातलं कोण एक गेलं तरी बस होतं. बाप्पाचा प्रसाद आहे, थोडासा भेटला तरी भरपूर होतं. तर अशा प्रकारे मी मसाला ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. थोडंसं पाणी जरा मी घेते, मसाला वाटण ते जरा खाली मसाला लागतोय आणि जरासं वाटण टाकलं.
पण एक मात्र खरं आहे.
काय काय मला माहिती ना काय खरं आहे, एक मात्र खरं आहे की जेवणात कर जेवण करताना त्याच्यामध्ये भरपूर माझं प्रेम असतं. हेच बोलायचं होतं ना, मी नाही विसरणार, कारण की मी जेवण बनवताना नेहमी हॅप्पी असते, कारण की जेवण हा बनवायचा प्रकार मला फार आवडतो वेगवेगळा, आणि मी जेवण बनवायला थकत नाही.
हा, आता विचार.
जसे माझ्या मैत्रिणी बोलतात ना की खरंच गौरी आम्ही जेव्हा तुझं स्टेटसला ताट बघतो ना तर आम्ही खरंच बघत राहतो, बोलतो अरे ही उपवास असला तर घरात आम्ही फक्त एवढी माणसं आणि उपवास असल्यावर हिचं पंचपक्वानाचं ताट असतं, ते आम्हाला बघून फार छान वाटतं. आणि आता तुझ्या आम्ही ज्या रेसिपी बघतो ना तर आम्हाला अजूनच भारी वाटतं. तर खरंच तू असं बनवत राहा आणि आम्हालाही इन्स्टंट बनवायला आता खूप भारी वाटतं. तर असा सगळा प्रकार आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये करूया, हे तुम्ही बघू शकता. आता मी ह्याच्यामध्ये करणार आहे आपला हा धुतलेला राईस ॲड. ॲक्च्युली हे पण इन्स्टंट करणार आहे मी. आपल्याला इन्स्टंट करायला आवडतं, दही असतं तर छान लागलं असतं. माझ्याकडे दही संपलेलं आहे म्हणून मी याच्यात दही नाही घातलं आहे, पण तुम्ही या पुलावमध्ये दही घातलं तर फार छान लागतो. आणि माझ्या मिस्टरांना ना असा वाटाणा भात फार आवडतो, म्हणून मी असा वाटाणा भात बनवते. कुकरला कसं जास्त पाणी थोडं कमी ठेवलं आणि राईस वगैरे असं छान हे केलं ना की तो चिकट होत नाही, छान होतो आणि सगळं शिजून निघतं. दहा वेळा त्याला कालवायला लागत नाही, म्हणून मी सगळं हे इन्स्टंटच बनवते. तर मग आपण बघूया राईस तयार झाल्यानंतर आपला कसा होतोय तो राईस. तर तुम्हाला तर माहिती आहे आपला भात शिजतो आहे तोपर्यंत ही गौरी गप्प कशी राहू शकते. थोडंसं तुमच्यावर गप्पा तर माराव्याच पाहिजे, मारायलाच पाहिजे, कारण की मा माझ्या जर बोलण्याने तुम्हाला आनंद येत असेल किंवा माझ्या बोलण्याने तुम्हाला छान वाटत असेल तर तुम्ही या माझ्या गप्पा नक्कीच ऐका. आजची गप्प ॲक्च्युली आजच्या गप्पा अशा आहेत की मला आज पहिल्यांदा असा विचार पडला की मी काय बोलू. मी राईस कुकरला तिथे गॅसवर ठेवला आणि मी इथे येऊन बसली. कमीत कमी तीन ते चार मिनटं मी स्वतः शांत बसून असा विचार केला की मी आज काय बोलू. असं माझ्याबरोबर पहिल्यांदा झालं आहे की मी असं विचार केला की मी काय बोलू, कारण की असं का पहिल्यांदा झालं त्याला कारण आहे. कारण असं आहे की रोजचं शेड्यूल म्हणजे माझे मिस्टर सा ज्या टायमाला घरी येतात तर तो मला त्यांचा फोन आलेला की गौरी आज मला उशीर होणार आहे तर तू जेवून घे. तर माझी ना इच्छा नाही आहे त्याच्या म्हणजे त्याला सोडून जेवायची. तर मी विचार हाच करत होती आणि मला माझा मुलगा विचारतोय की मम्मा तू काय एवढा विचार करतेयस. तर मी बोलली मी विचार काय नाही करत रे बाबू, पप्पा उशिरा येणार आहेत ना, त्याच्यामुळे मी विचार करतेय की म्हणजे कसं करायचं. तर ठीक आहे.
ते तर आता येतीलच, पण कसं आहे आम्हाला ना सा साडेनऊला आम्ही साडेनऊ दहाला जेवतो, तर आज आम्ही जेवायला उशिरा बसणार आहे. तर आणि कसं तो म्हणजे ते आले घरी की आमची मस्ती मजाक चालू असते. मग ते मला सतवणार, हां गौरी अजून हे इथेच पडलं आहे, गौरी हे तिथे, कारण की त्यांना माहिती आहे मी चिडते आणि मग ते मला असे सतवत असतात. आणि ॲक्च्युली काय आहे, तो टायमिंगमध्ये तो घरी नव्हता ना, तेव्हा थोडंसं मला असं कंटाळा आला की आपली जी आवडती व्यक्ती आहे ती अजून घरी नाही आली आहे. तर मग थोडंसं तर असं मला ॲक्च्युली काय आहे, संडेला ना मी हळदी कुंकवाला गेलेली माझ्या वहिनीच्या घरी. तर कसं झालं, तो संडे होता आणि असा माझ्या मिस्टरांचा असं आहे की एक संडे भेटतो, त्याच्यामध्ये पण तुम्ही दोघं तिथे चाललाय आणि मी घरी राहणार. तर शेवटी असं झालं की आम्ही तिथे गेल्यानंतर माझ्या वहिनीच्या मम्मीनी त्यांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला पण घरी यायचं आहे. तर मग ते नंतर गाडी घेऊन आले, आम्ही टॅक्सीने गेलेलो, येताना आम्ही सांगतो आलो. पण तेव्हा जेव्हा मी माझ्या नवऱ्याला बघितलं आणि माझ्या नवऱ्याने मला काष्टा साडीवरती बघितलं, तो जो आनंद होता तो मला राहवला नाही. तसं आज असं होतं की आजही माझे मिस्टर असे मी छानपैकी नटले आहे, तर त्यांनी मला बघावं म्हणून मी त्या आनंदात होती. थोडं त्यांचा फोन आला की गौरी मला आज उशीर होणार आहे, तर मी बोलली ठीक आहे, आज नाही तर माझ्याकडे सोमवारी हळदी कुंकू आहे घरी, तर मग तेव्हा बघूया. तर चला मग बघूया आपला राईस कसा झाला आहे तो. चला मग बघूया आपण कसा झाला आपला पुलाव. हो, छान असा आपला पुलाव झालेला आहे, तुम्ही बघू शकता. वा, ही आपली सिंपल अशी इन्स्टंट वाटाणा भात आहे आपला. तर या मग वाटाणा भात.